मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आम्ही सगळेजण राजकारणात काम करत असताना आदरणीय पवार साहेबांनी हजारो शेत कार्यकर्त्यांना घडवलं, अनेकांना नेते केलं, अनेकांना आमदार केलं, अनेकांना खासदार केलं, मंत्री केलं, अनेक वेगवेगळ्या पदांवर नेलं. कोण म्हणतं की आदरणीय पवार साहेबांनी आपल्या मुलीच्या दृष्टिकोनातून राजकारण करण्यासाठी काही केलं? अहो, मला या निमित्ताने एकच सांगायला आलो की आमच्या ताईंना जसं मी राजकारणात मी पाहतोय 99 2001 पासून ज्यावेळीपासून त्यांनी राजकारणात पदार्पण केलं, त्यांनी या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला वाढवण्याच्यासाठी खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचे गल्लोगल्लीत आणि तालुक्यात तालुक्यात दौरे केले. यापेक्षा ताईंना दुसऱ्या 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 कुठलं पदाचा काही विषय मिळाला नाही. आपण सगळ्यांनी खासदार केलं, पण कुठलंही एक्झिक्युटिव्ह पोस्ट ज्याला म्हणू आपण, ती पोस्ट कधीही ताईंना मिळाली नाही. आणि म्हणून मी तर या निमित्ताने माझ्या दौंडकरांना आणि बारामतीच्या सगळ्या लोकसभा मतदारसंघाच्या मतदारांना विनंती करायला आलेलो एक भाऊ म्हणून की आता मात्र निवडून देऊन पवार साहेबांना आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांना सांगायचं की आपल्या ताई मंत्रीच झाल्या पाहिजे, या पद्धतीची भूमिका घेऊन आपण काम करण्याची आवश्यकता. ताईंनी सातत्याने सगळ्यांसाठी काम केलं, त्या खासदार म्हणूनच राहिल्या. पवार साहेबांनी त्यांच्या पूर्ण राजकीय कार्यकिर्दीमध्ये अधिक काळ विरोधी पक्षामध्ये काम केलं, आपल्या सगळ्यांची सेवा केली. आणि त्या दृष्टिकोनातून मला सांगितलं पाहिजे की ताईंचं कर्तृत्व मोठं आहे. ही सामान्य गोष्ट नाहीये की अनेक वर्ष हे संसद रत्न पद मिळवायचं, महासंसद रत्न पद मिळवायचं, यासाठी मित्रांनो कष्ट लागतात, अभ्यास करावा लागतो, विचार व्यक्त करावे लागतात, उपस्थित राहावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लोकप्रतिनिधींनी म्हणजे खासदारांनी केलेल्या आहेत आणि त्यामुळे तुम्हाला आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान असला पाहिजे आणि त्याचसाठी पुन्हा एकदा आपण त्यांना निवडूनच दिलं पाहिजे, ही कळकळीची विनंती मी या निमित्ताने आपल्याला करू इच्छितो. मित्रांनो, कोरोनाच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने पवार साहेब आमचे मार्गदर्शक होते, माझे प्रेरणास्थान होते. एवढ्या मोठ्या महासंकटामध्ये जे मानवी जीवनावर आलं होतं, त्या महान मोठ्या संकटाच्या काळात खऱ्या अर्थाने जीव धोक्यात टाकून या राज्याच्या जनतेची सेवाच केली पाहिजे, ही प्रेरणा देण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. नुसती प्रेरणा नाही दिली तर उभ्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यामध्ये ते स्वतः आम्ही त्यांच्या बरोबर राज्यामध्ये सगळीकडे या वयात दौरे केले.
ज्या वयामध्ये आम्ही स्वतः सांगत होतो की ज्येष्ठ लोकांनी घराच्या बाहेर पडू नये, परंतु त्यातले पवार साहेब नाहीत आणि त्यामुळे ते तुमच्या आमच्या सगळ्यांच्या रक्षणाच्या दृष्टिकोनातून रेमडेसिवीर घेऊन राज्यामध्ये फिरत होते. आणि माझ्या भगिनी सुप्रियाताई या सुद्धा नेहमी जिथे जिथे जाईल तिथं तिथं कौतुक करत होत्या. एका भावाचं, एका मानलेल्या भावाचं जर कौतुक एवढं करू शकतात तर मी म्हणतो त्यांच्या भावाचं किती कौतुक त्यांना होतं याची मला स्वतःला जाणीव आहे. आणि त्यामुळं मला एवढंच आपल्याला सांगायचंय की आता मात्र हे धर्मयुद्ध आहे आणि या धर्मयुद्धामध्ये धर्माचा विजय झाला पाहिजे आणि अधर्माचा पराभव झाला पाहिजे, या विचाराने काम व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा मी या निमित्ताने करू इच्छितो. मित्रांनो, आपली बाजू नेहमी नैतिकतेची आहे, आपली अनैतिक बाजू नाहीये आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला खंबीरपणे साथ मिळण्याची आवश्यकता आहे. पवार साहेब हे एक विचार आहेत, एक विचारधारेने त्यांनी आयुष्यभर राजकारण आणि समाजकारण केलं, त्यांनी कधी तडजोड विचाराची केली नाही आणि त्यामुळंच मला असं म्हणायचं की आपली बाजू नैतिक आहे, आपली बाजू धर्माला धरून आहे. आणि या दृष्टिकोनातून छत्रपती शिवरायांनी जसं अनेक जाती जमातीच्या लोकांना घेऊन त्यांचं स्वराज्य निर्माण केलं, त्याच विचाराने मित्रांनो आज शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने आदरणीय पवार साहेब सुद्धा राजकारण करू पाहतायत. आजच्या या राजकारणाच्या आणि निवडणुकीच्या प्रचाराच्या माध्यमातून खरोखर कीव येते की आज राजकारण खऱ्या अर्थाने मुद्दे आणि धोरणात जर राहिलेलं नाही. या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत लेखाजोखा 10 वर्षाचा मांडण्याचं काम होत नाही. फक्त काय होत असेल तर मटन, मच्छी, मंगळसूत्र अशा पद्धतीच्या वल्गना देऊन भाषणं केले जात आहेत, जात आणि धर्माची भाषणं केले जात आहेत आणि मित्रांनो तुमच्या हिताच्या जपवणुकीचं काहीही सांगितलं जात नाही. पवार साहेबांचं राजकारण हे नेहमी सामान्य माणूस आणि शेतकरी हा केंद्रबिंदू मानून राहिलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की या विचाराला साथ देण्याची आज नितांत गरज आहे. मित्रांनो, मी फार अधिक बोलणार नाही, मी एवढंच सांगेल की आपल्याला संविधान टिकवायचं असेल, आपल्याला लोकशाही टिकवायची असेल, आपल्याला नैतिक मूल्य राजकारणातले टिकवायचे असतील तर आपल्याला सुप्रियाताई आणि महाविकास आघाडीला निवडून देणं काळाची गरज आहे. संविधानातले जे 4 महत्वाचे स्तंभ आहेत, आज ते सगळे स्तंभ धोक्यात आलेले आहेत. सगळ्यात महत्वाचं स्वातंत्र्याचा स्तंभ. आज स्वातंत्र्य बोलण्याचा आहे कुणाला? कुणी बोललं तर त्याच्यावर काही ना काही कारवाई केली जाते, त्याला आत टाकलं जातं. आज राज्याचे 2 लोकप्रिय मुख्यमंत्री आतमध्ये आहेत.
लोकसभा देशाची चालू आहे, केजरीवाल आतमध्ये आहेत, सोरेन आतमध्ये आहेत, याला लोकशाही म्हणतात. आणि म्हणून आपण म्हणतोय की लोकशाही धोक्यात येते. मित्रांनो, अनेक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जातोय, कुठेही काहीतरी कुणी बोलत असेल त्याच्यावर कारवाई केली जाते आणि त्यामुळे आज स्वातंत्र्य धोक्यात आलेलं आहे. समता म्हणजे जात आणि धर्मामध्ये राजकारण करून समता धोक्यात आणण्याचं काम, बंधुभाव धोक्यात आणण्याचं काम झालंय. आणि न्याय, ज्याला मी म्हणेल की मित्रांनो आज न्याय राहिलेला नाही. आपण जर बघितलं की जिसकी लाठी उसकी भैंस अशा पद्धतीचं काम चाललेलं आहे आणि त्यामुळे या लोकसभा मतदारसंघामध्ये देखील समतोल विकास होतानीचं चित्र पाहायला मिळत नाही. आणि म्हणून आमच्या दौंडकरांवर अन्याय होऊ नये या दृष्टिकोनातून ताईंना साथ द्या आणि ताईंच्या मदतीनं पुढच्या काळात दौंडचे उर्वरित प्रश्न सोडवण्याचं काम आपण निश्चित प्रकारे करून घ्यावं अशा पद्धतीची सुद्धा विनंती या ठिकाणी करेल. कारण जुमला 1 2014ला झाला, जुमला 2 2019ला झाला आणि आता जुमला 3 आहे. जुमला यासाठी की शेवटी जेवढे जेवढे आश्वासनं या 14, 19 आणि 24 ला दिले जात आहेत ते पूर्ण होतानीचं चित्र पाहायला मिळत नाही. ना नोकऱ्यांचं होत आहे, ना महागाई कमी होतीये, ना बेरोजगारी कमी होतीये. आज या ठिकाणी पुण्यातला असलेला फॉक्सकॉन वेदांताचा प्रकल्प ज्यामध्ये 1.5 लाख लोक नोकरीला लागू शकले असते, एअरबसचा प्रकल्प जो नागपूरचा आहे ज्यामध्ये 2 लाख लोक नोकरीला लागू शकले असते, आज हे प्रकल्प उचलून गुजरातला गेले. आपल्या मुलांच्या तोंडचा घास काढण्याचं काम या भाजप सरकारने केलेलं आहे. हा जाब आपल्याला जर कशा पद्धतीने विचारायचा असेल तर मित्रांनो तुतारीवर बटन दाबूनच आपल्याला काम करता येईल. हे पुण्याचं काम आपण नक्की करावं अशा पद्धतीची विनंती करतो. मित्रांनो, मी आता माहिती घेत होतो की आपल्या भागात ऊस आहे, आपल्या भागात कांदा आहे. सुप्रियाताईंनी काय चूक केली? सुप्रियाताई जर 9-10 वेळेस जर संसद रत्न होऊ शकतात तर त्यांना सगळे नियम अटी शर्ती माहिती आहेत का पार्लमेंटच्या. त्यांनी कांद्याची माळ घातली आणि माझ्या या भागातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला निर्यातीचं धोरण करून निर्यातीला चांगला भाव, निर्यातीच्या माध्यमातून आमचा कांदा उत्पादकाला चांगला भाव मिळाला पाहिजे, हा मागणी या ठिकाणी केली. त्याचा परिणाम काय झाला? कोल्हेंना सस्पेंड केलं, ताईंना सस्पेंड केलं आणि सगळ्या विरोधी पक्षाच्या लोकांना सस्पेंड केलं. यामुळेच आम्ही म्हणतोय की खऱ्या अर्थाने लोकशाही धोक्यात येते. आणि म्हणून या सगळ्यांचं उत्तर एकच आहे की आपल्याला कुठल्याही परिस्थितीत आपल्या अस्मिता असलेले आपले आदरणीय पवार साहेब, आपला आधारवड असलेले आपले आदरणीय पवार साहेब, ज्यांना मोदीजींनी काय काल बोलले की भटकती आत्मा आहे, हा भटकती आत्म्याचं लागलेलं दूषण आज दौंडकर सहन करणार का, हा प्रश्न माझ्या या निमित्ताने मला विचारायचा. भटकती आत्मा असेल तर आत्मा आहेत, पण ती आमच्या शेतकऱ्यांची आहेत, आमच्या सामान्य माणसाची आहेत, आमच्या मजूर लोकांची आहेत, आमचे ते आत्मा आहेत.
अरे ज्यांनी एका ठिकाणी असं म्हणायचं की मी करंगळीला हाताला धरून खऱ्या अर्थाने राजकारण आणि समाजकारण पवार साहेबांकडून शिकलो, आणि त्याच व्यक्तीला म्हणायचं की ही भटकती आत्मा आहे. हे दुटप्पी धोरण, अशा पद्धतीच्या व्यक्तींवर विश्वास ठेवायचा का, हा महत्वाचा विषय सुद्धा आपल्याला लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. आणि मित्रांनो, म्हणूनच आपल्या सगळ्यांच्या इज्जतीचा प्रश्न आहे. पवार साहेबांच्या खरोखर महत्वाच्या, अत्यंत महत्वाच्या आणि महत्वाच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्यांच्या इब्रतीचा आणि इज्जतीचा प्रश्न आहे. आणि उद्याच्या काळात सुप्रियाताईंच्या पुढच्या उज्ज्वल भवितव्याचा प्रश्न आहे. आपण मोठ्या मताधिक्यांनी दौंडकरांनी लीड द्यावी आणि बारामती मतदारसंघातून पुन्हा एकदा आपला तुतारीचा आवाज दुमदुमू द्यावं अशा पद्धतीची विनंती करतो. आणि जाता जाता एवढंच एक गीत सांगतो. कुणी पाहिले झाडे, कुणी पाहिले झाडे, कुणी चोरली घडी, कुणी चोरली घडी, कुणी पाहिले झाडे, कुणी दाखवली ईडी, पण जनतेच्या मनात मात्र फक्त महाविकास आघाडी.